माडग्या जातीचा बकराचा मुलाखत घ्या की.
माडग्या जातीचा बकरा आहे.
हो.
कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार माल बघून चांगला आहे की.
चांगला आहे.
होय, माल बघून चांगला आहे, काय नाही.
आता हे तुमच्याजवळ आहे ते कितीला मागते?
ही आपला ही मागते ती की 50 ला मागते ती, मी 75 म्हणलोय.
75 म्हणलाय.
हा.
तुमचं गाव कुठलं?
ही दडसवाडी उंबरगाव.
मी इथलं आटपाडीतच आहे म्हणा की.
हा, दडसवाडी उंबरगाव म्हणजे खाली मेंढ्या लांब जाते तिकडं आहे, पण हे आता आम्ही तिकडं मेंढरात आणलाय बकरा, इथं द्यायचा म्हणून.
बर. बर, मी काय म्हणतोय, आता लोकसभेचं रणधुमाळी चालू आहे.
हा. होय.
एकीकडे संजय काका उभा आहे, विशाल पाटलांना अजून तिकीट नाही, चंद्रहार पाटील उभा आहे. सांगलीचा खासदार कोण होईल?
आयला सांगलीचा खासदार जरा विचार करून सांगावं लागणार आहे बरं का. तसं काय इतकी सोपी गोष्ट नाही होई. तुम्ही लय आडो टाकला मोठा, लय मोठा आडो टाकला, ही लगेच सांगण्याचं गोष्ट नाही.
काय होईल तुम्हाला वाटतं?
नाही नाही नाही, पण सांगतो तुम्हाला, पण विचार करून सांगणार, सांगणार, विचार करून सांगणार.
आता नाही सांग.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
कसं आहे, तुम्ही पुन्हा नाराज होणार आयला काय मेंढका काय तरी म्हणला का मास होत आहे ही.
नाही नाही, आम्ही नाराज होत नाही. नाही नाही नाही,
बघ कसं आहे माहित आहे का, होणार म्हणलं तर बघा वस्ताद चंद्रहार पाटील जरा थोडं असं गाजलेलं आहे, थोडं होत असं वाटतंय.
वाटतंय.
हा, एवढं वाटतंय भाऊ.
मग
मग त्यात ना आणि काहीतरी थोडं वाढायला पडायला होईल.
काका हॅट्रिक मारणार आहेत म्हणतील.
काका असू द्या, कुणी असू द्या, बघितलं तर माणूस थरथर कापतंय. त्यांनी बघितलं तर असा चंद्रहार पाटील आमच्या नगरीतनं फिरून निसता गेला तर एक ही कुठं वायानं जाणार आहे चंद्र.
रांगडागडे म्हणा की.
हा, गडी तेव्हा म्हणजे आमच्यात गाजवून गेलेला आहे, तर खेळून गेलेला आहे, त्याला लोक मानते ती सगळं सगळं ते जरा कल तकडं व्हायचं वाटतो या.
कुस्तीत डबल महाराष्ट्र केसरी झालाय, पण ह्या निवडणुकीच्या कुस्तीत काय होईल?
केसरी केसरी हा. ते जाता कसं आहे म्हणजे सांगतोय काय, जरा कल आहे. मग हिकडला कल असला तर तिकडला कल कसा आहे, हिकडला काय मेंढक्या माणसाला कळणार आहे का सगळं की खोच काय तिडा आहे ती. ही तिडा जी आहे ती आपलं एक सरळ सरळ मार्गे आम्ही म्हणतोय काय असं घडल असं वाटतंय, पण त्यात बी आड्याल पडेल होईल.
होईल.
हा, मग आपल्या मुलाखत सोडा, नंबर देऊ तुम्हाला.
कुस्ती काय नाही.
सोसायटी काय कर्ज जी आहे ती, हे जर उतारा क्लिअर केला तर आजच गोत्याचा गुलाल झेंडा आहे. हे आटपाडीत मी सांगू शकतो, साधा मेंढका माणूस.
बर,
हो, असं त्याचं गणित आहे.
भाजपवर नाराज आहे का तुम्ही?
नाराजच नाही विषय, अजिबात नाराज नाही, परंतु जी रेंज चालते ती आपलं सांगतोय, नाराज नाही, तसं होणार आहे.
मेंढके माग मेंढ्या राखत असताना चर्चा होते म्हणा की.
मी हा चर्चा मेंढ्या राखत चर्चा होती म्हणजे अगदी सगळ्याला माहिती आहे असं वाटतंय. म्हणजे काय थोडा विचारच करावा लागणार आहे या गोष्टी, म्हणजे त्या सोप्या नाही त्या.
हा, हा, हा.
मेंढक्याला कळणार आहे त्या एवढ्या नाही. असं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.